श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, कंसाचा उद्धार झाला. चानूर मुष्टिकादी दैत्य मारल्या गेले. भगवंतांनी आपल्या आईवडिलांना कारागृहातून सोडवलं. भगवंतांनी आईवडिलांना नमस्कार केला हात जोडून. वसुदेव देवकीने सुद्धा भगवंतच आहे, हा आपला मुलगा नाही, हा भगवंत आहे म्हणून भगवंताला हात जोडले. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवान गोपाल कृष्णांच्या लक्षात आलं की माता पित्यांना माझ्या भगवत भावाचं ज्ञान झालं. आता या ज्ञानामुळे यांना पुत्रस्नेहाचं सुख मिळणार नाही असा विचार करून त्यांनी लोकांना मोहित करणारी आपली योगमाया सगळ्यांवरती पसरवली. उवाच पितरावेत्य साग्रज सात्वतर्षभः. यादव श्रेष्ठ श्रीकृष्ण थोरल्या बंधूंसह आईवडिलांकडे गेले आणि आदरपूर्वक विनम्र भावाने, बाबा, आई, आम्ही आपले पुत्र असून आणि आमच्यासाठी आपण नेहमी उत्कंठित असून सुद्धा आपण आमच्या बाल्य, पौगंड आणि किशोर या अवस्थांचे सुख आमच्याकडून मिळवू शकला नाहीत. आम्हाला सुद्धा दुर्दैवाने आपल्याजवळ राहण्याचे सौभाग्य प्राप्त झाले नाही. यामुळे आईवडिलांच्या घरी असणाऱ्या मुलांना लाड करून घेण्याचे जे सुख मिळते ते आम्हाला मिळू शकले नाही. माता पिताच या शरीराला जन्म देऊन त्याचे लालन पालन करतात, तेव्हा कुठे ते शरीर पुरुषार्थ प्राप्तीचे साधन बनते. म्हणून एखाद्याने 100 वर्ष जिवंत राहून जरी माता पित्यांची सेवा केली तरी तो त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. सर्वार्थ संभवो देहो जनितः पोषितो यतः न तयोर्याति निर्वेशं पित्रोर्मर्त्यशतायुषः.
100 वर्ष सुद्धा सेवा करायची ठरवली तरी ती सेवा अपुरीच आहे. सामर्थ्य असून सुद्धा जो पुत्र आईवडिलांची शरीराने आणि धनाने सेवा करत नाहीये, यस्तयोरात्मजः कल्प आत्मना च धनेन च वृत्तीन्न दद्यात्यं प्रेत्य स्वमांस खादयन्ति. स्वसामर्थ्य असून सुद्धा जो पुत्र आपल्या आईवडिलांची शरीराने आणि धनाने सेवा करत नाही त्याला मेल्यानंतर यमदूत त्याच्याच शरीराचं मांस खाऊ घालतात. बाबा, आई, मातरम पितरम वृद्धम भार्यां साध्वीं सुतं शिशुं गुरुं विप्रं प्रपन्नं च कल्पोद्बिभ्रच्छवसन्मृतः. सामर्थ्य असून सुद्धा जो मनुष्य आपले म्हातारे आईवडील, पतिव्रता पत्नी, लहान मुलं, गुरु, ब्राह्मण आणि शरणागत यांचे पालनपोषण करू शकत नाही तो जिवंत असून सुद्धा मेल्यासारखाच आहे. आई बाबा, आपली सेवा न करण्यामुळे आमचे इतके दिवस वाया गेले, कारण नेहमी कंसाच्या भीतीने आम्ही आपली सेवा करण्यास असमर्थ होतो. आई बाबा, आपण दोघांनी तुमची सेवा न करणाऱ्या आम्हाला क्षमा करा. दुष्ट कंसाने आपल्याला अतिशय कष्ट दिले, परंतु आम्ही परतंत्र असल्यामुळे आपली काही सेवा करू शकलो नाही, आम्हाला क्षमा करा. शुकाचार्य म्हणतात, मायेने मनुष्य बनलेल्या विश्वात्मा श्रीहरींची ही वाणी ऐकून मोहित होऊन देवकी वसुदेवांनी त्यांना उचलून आपल्या मांडीवर घेतलं आणि छातीशी कवटाळून परमानंद प्राप्त करून दिला. राजन, स्नेहपाशाने बांधले जाऊन ते पूर्णतः मोहित झाले आणि अश्रुधारांनी भगवंताला भिजवू लागले. अश्रूंनी कंठ दाटून आल्यामुळे ते काही बोलू शकले नाही. अशा प्रकारे भगवान देवकी नंदनांनी आईवडिलांचे सांत्वन करून आपले मातामह उग्रसेन यांना यादवांचा राजा केलं आणि त्यांना म्हटलं, महाराज, आम्ही आपली प्रजा आहोत, आपण आम्हाला आज्ञा करावी. ययातीचा शाप असल्यामुळे यदुवंशी राजसिंहासनावर बसू शकत नाही. आपण यदुवंशी असूनही माझ्या आज्ञेमुळे आपल्याला काही दोष लागणार नाही. मीच सेवक होऊन आपली सेवा करीत आहे हे पाहून देवतासुद्धा मस्तक लवून आपल्याला नजराणे देतील. मग अन्य राजांचं काय? जे कंसाच्या भीतीने व्याकुळ होऊन देशोधडीला लागले होते त्या यदु, वृष्णी, अंधक, मधु, दाशार्ह, कुकर आदी वंशात जन्मलेला आपल्या नातेवाईकांचा शोध घेऊन भगवान गोपाल कृष्णांनी त्यांना तिथून परत बोलावलं.
घरापासून दूर परक्या जागी राहावे लागल्याने त्यांना अतिशय दुःख भोगावे लागले होते. विश्वविधात्या भगवंतांनी सांत्वन करून त्यांचा सत्कार केला, त्यांना खूप धनसंपत्ती देऊन तृप्त केलं आणि आपापल्या ठिकाणी पुन्हा स्थानापन्न केलं. आता सर्वजण रामकृष्णांच्या बाहुबलाखाली सुरक्षित होते. त्यांच्या कृपेने त्यांना कोणत्याही प्रकारचे दुःख नव्हते. त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण झालेले होते. सगळे राजे कृतार्थ झाले होते. आता ते आपापल्या घरांमध्ये आनंदाने राहू लागले. राजा, भगवान गोपाल कृष्णांचे मुखकमल नेहमी प्रफुल्लित असायचे. त्यांचे सौंदर्य अपार होते. दयार्द्र हास्ययुक्त नजरेने पाहणाऱ्या त्या मुखाचे दररोज दर्शन घेऊन सगळे मथुरावासी आनंदमग्न होत होते. मथुरेतील म्हातारे लोकसुद्धा तरुणांप्रमाणे अत्यंत बलवान आणि उत्साही झालेले होते, कारण ते आपल्या डोळ्यांची ओंजळ करून वारंवार भगवंताच्या मुखारविंदाच्या अमृतमय मकरंदाचे पान करत होते. राजा, नंतर भगवान देवकी नंदन आणि बलराम हे दोघंही नंदबाबांच्या जवळ आले आणि त्यांच्या गळ्याला मिठी मारून म्हणाले, बाबा, आपण दोघांनी अत्यंत प्रेमाने आणि लाडाने आमचे पालनपोषण केले, कारण आपल्या मुलांवर आईबाप स्वतःच्या शरीरापेक्षाही अधिक प्रेम करतात, यात काही संशय नाही. पालनपोषण करू शकत नसल्यामुळे स्वजनांनी ज्यांचा त्याग केला त्या बालकांचे जे आपल्या मुलांप्रमाणे पालनपोषण करतात तेच खरे आईबाबा आहेत. बाबा, आपण आता प्रजामध्ये परत जा. इथले सगळे माझे संबंधित प्रेमी सुखी करून आमच्यावरील वात्सल्यामुळे दुःखी झालेल्या तुम्हा सर्वांना भेटण्यासाठी आम्ही पुन्हा येऊ. भगवान गोपाल कृष्णांनी नंदाची गोपांची अशी समजूत घालून त्यांना अत्यंत आदरपूर्वक वस्त्र, अलंकार, भांडी आदी देऊन त्यांचा सत्कार केला. राजा, भगवंताचं म्हणणं ऐकून नंदबाबांनी प्रेमाने सद्गदित होऊन दोन्ही मुलांना छातीशी धरलं. नंतर अश्रुपूर्ण नेत्रांनी गोपांसह ते गोकुळात गेले. राजा, नंतर वसुदेवांनी पुरोहित अन्य ब्राह्मणांकरवी दोन्ही मुलांचे विधिपूर्वक मौंजीबंधन करविले. नंतर त्यांनी वस्त्रालंकारांनी ब्राह्मणांचा सत्कार करून त्यांना पुष्कळ दक्षिणा दिली. गळ्यात सोन्याच्या रेशमी वस्त्रांच्या माळा घातलेल्या सवत्स गायी दान दिल्या. राजा, भगवंताचा व्रतबंध संस्कार झाला. महाबुद्धिमान वसुदेवांनी रामकृष्णांच्या जन्म नक्षत्राचे वेळी जितक्या गायी देण्याचा मनाने संकल्प केला होता, अगोदर कंसाने ज्या अन्यायाने हिरावून घेतल्या होत्या त्याची आठवण ठेवून त्यांनी ब्राह्मणांना त्या गायी दान केल्या. अशा प्रकारे यदुवंशाचे पुरोहित गर्गाचार्य यांच्याकरवी यज्ञोपवीत संस्कार झाल्यावर रामकृष्ण द्विज झाले.
आता त्यांनी ब्रह्मचर्य व्रताचा स्वीकार करून त्याचे उत्तम पालन केले. ते जगाचे स्वामी होते, सर्वज्ञ होते. सर्व विद्यांची उत्पत्ती त्यांच्यापासून झाली होती. त्यांचे निर्मल ज्ञान स्वतःसिद्ध होते. तरीसुद्धा मनुष्यासारख्या वागण्यामुळे त्यांनी ते लपवून ठेवले. आणि आता हे दोघेही जण गुरुकुलात निवास करण्याच्या इच्छेने अवंतीपुराला राहणाऱ्या काश्यगोत्राच्या सांदीपनी मुनींकडे जाण्यासाठी निघाले. राजा, ते दोघेही संयमशील भाऊ विधीपूर्वक गुरुजींच्या जवळ राहून गुरूंची उत्तम सेवा कशी करावी याचा आदर्श लोकांसमोर ठेवीत अतिशय भक्तिभावाने देव समजून त्यांची सेवा करू लागले. ते करीत असलेल्या शुद्ध भावनेने युक्त अशा सेवेने गुरुवर्य सांदीपनी अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना 6 अंग आणि उपनिषदांसहित सर्व वेदांचे शिक्षण दिले. याखेरीज मंत्र आणि देवतांच्या ज्ञानासह धनुर्वेद, मनुस्मृती आदी धर्मशास्त्र, मीमांसा आदी वेदांचे तात्पर्य सांगणारे शास्त्र, तर्कविद्या, त्याबरोबर संधी, विग्रह, यान, आसन, द्वैत आणि आश्रय या 6 वेदांनी युक्त अशा राजनीतीचे त्यांना उत्तम प्रकारे शिक्षण देऊ लागले. राजा, सर्व विद्यांचे प्रवर्तक असलेले ते दोघं पुरुषश्रेष्ठ गुरुजींनी फक्त एक वेळा सांगतात सर्व विद्येत पारंगत झाले. परीक्षिता, केवळ 64 दिवसात त्यांनी तत्परतेने 64 कलांचे ज्ञान मिळवले. अशा प्रकारे अध्ययन संपवल्यावर त्यांनी सांदीपनी मुनींना गुरुदक्षिणेविषयी प्रार्थना केली. राजा, बघा, भगवान स्वतः पण गुरूंना शरण गेले. म्हणून तर तुम्हाला मला संत वाङ्मयाने हेच शिकवलंय. अहो, माऊलींना जर विचारलं की हे तुम्ही सगळं कशामुळे करू शकले, तर माऊलींनी काय उत्तर दिलंय? ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरु कृपे, आता उद्धरलो गुरु कृपे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरु कृपे. तुकाराम महाराज तर म्हणतात, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय आधी आधी, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय. अहो, नाथ महाराज तर म्हणतात, एका जनार्दनी गुरु परब्रह्मा, तयाचे पैनाम सदा मुखी, तयाचे पैनाम. अहो नाथ महाराज म्हणतील, संत वाङ्मय सांगेल, अहो भगवान महादेव सुद्धा पार्वतीला सांगतायत, हे पार्वती, अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. आनंदमानंदकर प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजबोधरूपं योगींद्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं नमामि. सद्गुरुनाथ महाराज की जय. गुरुचा अधिकार किती सांगावा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रोते हो, यासाठी जीवनामध्ये सद्गुरूचं अधिष्ठान पाहिजे. भगवंत स्वतः सद्गुरूंना शरण गेला. तुमच्या माझ्यासारख्याने सुद्धा जीवनामध्ये गुरुची सेवा केलीच पाहिजे. आणि गुरुच्या सेवेचं फळ काय मिळतं संतांनी लिहून ठेवलंय. आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी हो. आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. म्हणून भगवान गुरूंना शरण गेले. भगवंताला सांदीपनी मुनींच्या आशीर्वादाने 64 दिवसामध्ये 64 कला आल्या. हात जोडून गुरुदक्षिणा काय देऊ अशी भगवंतांनी प्रार्थना केल्यावरती सांदीपनी मुनींनी भगवंताला गुरुदक्षिणा काय सांगितली आणि कशा प्रकारे गुरुदक्षिणा दिल्या गेली उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.